Parbhani जिल्ह्यातील सातही नगरपालिका निवडणूक आता संपलेली आहे. खरं तर मतदान अ, झाल्यानंतर आता अ, प्रत्येक नगरपालिकेत ई व्ही एम स्ट्रॉंग रूममध्ये कैद आहे. परभणीच्या पूर्णा नगरपालिकेत मी आहे आणि अ, खरं तर तहसील अ, कार्यालयामध्ये अशा प्रकारे स्ट्रॉंग रूम उभारण्यात आलेला आहे. दर्शनी भागातच आपण या ठिकाणी पाहतोय सी सी टी व्हीचे मॉनिटर या ठिकाणी लावण्यात आलेले आहे आणि पूर्ण प्रिमायसेसमध्ये जेवढे सी सी टी व्ही आहेत त्या सर्वांचा फुटेज या ठिकाणी अ, जेही म- नागरिक येत आहेत त्यांना पाहण्यासाठी उपलब्ध खरं तर आहे. अ, तहसील कार्यालयाच्या एका कोपऱ्यामध्ये अशा प्रकारे स्ट्रॉंग रूम उभारण्यात आल्याचं आपण या ठिकाणी पाहतोय. अ, खरं तर अ, ज- जिल्हा पोलीस आणि एस आर पी एफचे जवान सतत चोवीस तास एकूणच या स्ट्रॉंग रूमची अ, निगराणी करत आहेत. अ, शस्त्रधारी अ, या ठिकाणी ब- जवान देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे. अ, मोठ्या प्रमाणावर सी सी टी व्ही या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. अ, पूर्णा नगरपालिकेच्या अ, निवडणुकीचा विचार केला असता प्रामुख्यानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अ, विरुद्ध काँग्रेस आणि अ, रत आमदार रत्नाकर गुट्टे मित्रमंडळ अशी तिहेरी लढत आहे. अ, मोठ्या प्रमाणावर मतदारांनी या ठिकाणी मतदानाचा हक्क आपला बजावलेला आहे. एकवीस तारखेला मतमोजणी आहे. त तत्पूर्वी ई व्ही एम पूर्णा नगर तहसील कार्यालयाच्या स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षितरित्या अ, ठेवण्यात आलेला आहे आणि अ, त्याची अ, जे सुरक्षा आहे ती चाकचौबंद असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येते. कॅमेरा पर्सन सय्यद खिजरसह Nazir Khan, T V nine Marathi, Purna, Parbhani.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.